शेतकरी मित्रांनो नमस्कार. ही लागण आज 45 दिवस पूर्ण झालेले आहेत. पहा किती छान ग्रीप आहे. ही 13-3-74 व्हरायटी आहे मित्रांनो. हे पहा किती एकसारखे फुटवे छान होत आहेत. शेतकरी मित्रांनो, आज मी नवीन विषय घेऊन आलेलो आहे. माझी यूट्यूब फॅमिली आहे, त्या यूट्यूब फॅमिलीमधून एक शेतकरीनी कमेंट केली होती की तुम्ही लागण करताना बेसल डोस पाट पाणी असेल तर कोणता टाकायला हवा. तर मी त्याविषयी थोडं तुम्हाला सांगणार आहे समजावून. मित्रांनो, ही 13-3-74 व्हरायटी आहे. या व्हरायटीला मुळात फुटवे कमी होते, पण आपण तुम्हाला पहिल्यापासून सांगितलेलं आहे, लाईव्ह दाखवलेलं आहे ट्रीटमेंट आपण काय करत आहोत या प्लॉटला. प्रत्येक आठवड्याला 4 दिवसाला मी व्हिडिओ बनवत आहे, तुम्हाला माहिती सांगत आहे मित्रांनो. आता मूळ मुद्द्यावर येऊया आपण. बेसल डोस कोणता चांगला असावा? मित्रांनो, आपण आहार घेतो, मुख्य आहार म्हणजे NPK. तसं आपला माणसाचा मुख्य आहार कोणता? भाजी, भात, भाकरी, चपाती, पोळी हा मुख्य आहार आहे आपला माणसांचा. तसं पिकाचा NPK हा मुख्य आहार आहे. आणि सेकंडरीमध्ये आपला आहार कोणता? दूध, ताक, लोणी, आंबील, दही हा आपला आहार आहे. तसा पिकासाठी मित्रांनो कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि सल्फर हा सेकंडरी आहार आहे. आणि आपण मित्रांनो मायक्रोन्युट्रिएंट्स म्हणजे आपला आहार कोणता? लोणचे, पापड, दही, लोणचे, पापड, ठेचा. तसं मायक्रोन्युट्रिएंट्समध्ये जे मायक्रोन्युट्रिएंट्स आहेत तो पिकासाठी आहार आहे मित्रांनो. ते थोडं प्रमाणात लागत असते, जास्त काही गरज नसते त्याची. मित्रांनो, तुम्हाला मी बेसल डोसमध्ये जो मुख्य आहार आहे NPK, NPKमध्ये DAP आपल्याला घ्यायचे आहे 3 बॅगा 1 एकरासाठी. त्यामध्ये नत्र 18% येतं आणि स्फुरद 46% येतं. पिकाला सगळ्यात महत्त्वाचं अपटेक हा स्फुरदची गरज असते मित्रांनो, सगळ्यात जास्त. जसं आपल्याला भाकरी चपातीची गरज असते तसं स्फुरदची पिकाला सगळ्यात जास्त गरज असते.
मुळं सोडायला, मुळांचा विकास व्हायला स्फुरद लागतं. स्टीम, हे जे स्टीम आहे हे तयार होण्यासाठी मित्रांनो स्फुरदची गरज असते. आणि DAP 3 बॅगा आणि muriate of potash MOP पांढरं पोटॅश घ्या मित्रांनो, ते 2 बॅगा 1 एकरासाठी. हा बेसल डोस सगळ्यात चांगला आहे. त्यानंतर सेकंडरीमध्ये मित्रांनो हे लागण करण्यापूर्वी टाकायचं आहे डोस, सरीमध्ये माती आड करून घ्यायचा आहे. त्यानंतर लागण झाल्यानंतर 15 दिवसानंतर मित्रांनो आपल्याला कॅल्शियम नायट्रेट 10 किलो घ्यायचं आहे, मॅग्नेशियम सल्फेट 25 किलो घ्यायचं आहे आणि VSIचं मायक्रोसोल जे आहे मायक्रोन्युट्रियंट ते 5 किलो घ्यायचं आहे. मित्रांनो हे लागणीनंतर 15 दिवसानंतर पाणी आपण देतोय ना, दुसरं पाणी, तिसरं पाणी, त्या पाणी पाजल्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी हा डोस सरीमध्ये टाकून द्यायचा आहे. NPK आणि हे सेकंडरी जे आहे हे मिक्स करू नका, हे सेपरेट सेपरेट द्या मित्रांनो. थोडा त्रास होईल पण सेपरेट दिलेलं कधीही चांगलं आहे. तुम्हाला मी माहिती सांगते मित्रांनो, कशी काय वाटते पहा आणि त्याचा वापर करून बघा, तुमच्याही शेतामध्ये याच्यासारखेच रिझल्ट येणार आहेत मित्रांनो. आणि जैविक NPK आणि मायक्रोरायझासुद्धा द्यायला काय हरकत नाही मित्रांनो. जैविक NPK आणि मायक्रोरायझा कसं तयार करायचं आहे हेही तुम्हाला मी आज सांगून देतो, तेही झिरो बजेटमध्ये सगळ्यात स्वस्त कसं तयार करायचं आहे. मायक्रोरायझा हे कुठं मित्रांनो ॲक्टिव्ह असतात मायक्रोरायझा, आता हे तुम्हाला सांगतो मी. आमच्या शेतात तुम्हाला एखादं तण उपडून दाखवतो. आम्ही इतकं छान नियोजन करतोय की तणही तुम्हाला भेटणार नाही कुठं शक्यतो करून. एकच मिनिट थांबा, तुम्हाला दाखवतो. हां, इथं आहे पहा, ही जी पांढरे मुळे जे दिसतात मित्रांनो, ह्याला पांढरे मूळ थोडं कमी आहे, पण पांढऱ्या मूळ जे आहे याच्या इथं त्याचं अस्तित्व असतं मायक्रोरायझाचं.
मित्रांनो, सगळ्यात चांगला मोठा बुडका खोडव्याचा घ्या मित्रांनो. खोडव्याच्या बुडक्यातील अशी माती साईडला घ्या कुदळीच्या साहाय्यानं आणि पांढऱ्या मुळ्या त्या एरियामधल्या पांढऱ्या मुळ्या पण घ्यायच्या आहेत आपल्याला आणि मातीही घ्यायची आहे. साधारण एक 2 इंचाच्या खालची माती जी आहे ती आपल्याला घ्यायची आहे. हे पहा, मुळ्या कशा सुटलेल्या आहेत. या मुळ्या थोड्या खोडव्याच्या म्हणतोय मित्रांनो, कारण तिथं सगळे सगळे न्यूट्रिशन्स, मायक्रोन्यूट्रियन्स जे आहेत, मायक्रोन्यूट्रियन्स नाही, जीवाणू जे आहेत ते सगळे ॲक्टिव्ह असतात त्या जागेला. आणि हे जीवाणू जे आहेत ते त्यांचं ठिकाणच आहे मित्रांनो, माहेरघर आहे हे जीवाणू म्हणजे. आणि हे जीवाणू, ही जी माती आहे इथं ॲक्टिव्ह जीवाणू असतात ते. हे जीवाणू काढून घ्यायचे आहेत 1 किलो 2 किलो, म्हणजे ही माती काढून घ्यायची आहे. त्याचबरोबर पांढरी मुळंसुद्धा काढून घ्यायची आहेत. पांढऱ्या मुळांवर अस्तित्व असतं ते मायक्रोरायझाचं असतं आणि मातीमध्ये सगळ्या प्रकारचं मित्रांनो हे असतात, मायक्रोन्युट्रियंट्स असतात, म्हणजे जीवाणू सगळेच असतात. NPK secondary मायक्रोन्युट्रियंट्सचे सगळे बॅक्टेरिया असतात अवेलेबल, ॲक्टिव्ह बॅक्टेरिया असतात मित्रांनो, तिथं ते जिवंत असतात. ते घ्यायचं मित्रांनो आणि 20 लिटरची बादली घ्यायची, त्या बादलीमध्ये ते टाकायचं मित्रांनो. पांढरी मुळं आणि ती ॲक्टिव्ह सगळी माती जी आहे ती ओली माती टाकायची. त्यामध्ये एक 100 ग्रॅम किंवा पावशेर गूळ टाका मित्रांनो. ते पूर्ण मिश्रण हलवा रोज एकदा. त्यानंतर एक 5-6 दिवसात म्हणजे अतिशय छान असं द्रावण तयार होते. ते वस्त्रगाळण करून घ्या मित्रांनो, किंवा तुमचं पाटपाणी असेल तर सरळ तुमच्या पाण्याच्या टीजवळ 200 लिटरचा बॅरल ठेवा. त्या 200 लिटरच्या बॅरलमध्ये 2 किलो गूळ टाका आणि ते द्रावण आहे ते त्यामध्ये टाकून सोडा आणि 5-6 दिवसानं अतिशय छान असं तयार होतं मित्रांनो. आणि ते तुम्ही पाटपाण्याला लागू शकता आणि ड्रिपला जर का लावणार असाल तर ते वस्त्रगाळण करून 200 लिटरच्या बॅरलमध्ये टाकून परत ते 5-6 दिवसात तयार होतं मित्रांनो आणि ते तुम्ही सोडू शकताय. असे प्रयोग तुम्ही करत जावा, किती छान रिझल्ट येतात तुम्ही पहा. आणि शेती ही आनंदानं करा, पॉझिटिव्हली करा, तुम्हाला यश हे 100% मिळते मित्रांनो. पहा माझे व्हिडिओ कसे तुम्हाला वाटतात, आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, तुमच्या मित्रांसाठी गावातील ग्रुपमध्ये शेअर करा मित्रांनो. आणि असंच आनंदी राहा. धन्यवाद.